ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंचा विशाल पाटलांसमोर नवा प्रस्ताव, SANGLI च्या राजकारणात जत पॅटर्न. SANGLI च्या तिढ्यावरून विशाल पाटील काय निर्णय घेणार याकडे लक्ष असतानाच आता ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांनी विशाल पाटील यांच्यासमोर जत पॅटर्नचा प्रस्ताव ठेवलेला आहे. विशाल पाटील यांचे भाऊ प्रतीक पाटील मला भेटायला आले होते आणि मी त्यांना जत पॅटर्न राबवू असा प्रस्ताव दिला असं प्रकाश शेंडगे यांनी सांगितलं. याबाबत आता विशाल पाटील काय भूमिका घेणार आणि जत पॅटर्न नेमका काय आहे हे पाहूयात. नुकतीच महाविकास आघाडीची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये SANGLI लोकसभेची जागा ही उद्धव बाळासाहेब ठाकरेच राहील अशा पद्धतीची घोषणा करण्यात आली. यानंतर SANGLI लोकसभेसाठी काँग्रेसकडून इच्छुक असणारे विशाल पाटील हे नाराज असल्याच्या बातम्या समोर येऊ लागल्या. विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी थेट केंद्रीय नेतृत्व असणाऱ्या सोनिया गांधी यांची देखील भेट घेतली. मात्र केंद्रीय नेतृत्वानेच उद्धव ठाकरे गटाला SANGLI ची जागा दिल्यामुळे विशाल पाटील यांच्यासाठी प्रयत्न करत असलेल्या विश्वजित कदम यांचा देखील नाईलाज झाल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, S B N Marathi, Sangli.